आज रविवार 4 ऑगस्ट 2024. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. तेथे येशू नाही आणि त्याचे शिष्यही नाहीत असे लोकसमुदायाने पाहिले तेव्हा ते लहान मछव्यात बसून येशूचा शोध करीत कफर्णहुमास आले. तेव्हा तो त्यांना समुद्राच्या पलीकडे भेटल्यावर ते त्याला म्हणाले, गुरुजी, येथे कधी आला? येशूने त्यांना उत्तर दिले, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, तुम्ही चिन्हे पाहिली म्हणून नव्हे तर भाकरी खाऊन तृप्त झाला म्हणून माझा शोध करता. नाशवंत अन्नासाठी श्रम करू नका, तर पिता जो देव याने ज्याच्यावर शिक्का मारला आहे तो मनुष्याचा पुत्र तुम्हाला सार्वकालिक जीवनासाठी टिकणारे अन्न देईल, त्यासाठी श्रम करा. यावरून ते त्याला म्हणाले, देवाची कामे आमच्या हातून व्हावी म्हणून आम्ही काय करावे? येशूने त्यांना उत्तर दिले, देवाची काम हेच आहे की ज्याला त्याने पाठवले त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवावा. यावरून ते त्याला म्हणाले, असे कोणते चिन्ह आपण दाखवता की जे पाहून आम्ही आपणावर विश्वास ठेवावा? आपण कोणते कृत्य करता? आमच्या पूर्वजांनी अरण्यात मान्ना खाला असे लिहिले आहे की त्याने त्या स्वर्गातून भाकर खावयास दिली. यावरून येशू त्यांना म्हणाला, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, मोशेने तुम्हाला स्वर्गातून येणारी भाकर दिली असे नाही, तर माझा पिता स्वर्गातून येणारी खरी भाकर तुम्हाला देतो. कारण जी स्वर्गातून उतरते आणि जगाला जीवन देते तीच देवाची भाकर होय. म्हणून ते त्याला म्हणाले, प्रभूजी, ही भाकर आम्हाला नित्य द्या. येशू त्यांना म्हणाला, मीच जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो त्याला कधीही भूक लागणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. चिंतन. यहुदी धर्मामध्ये नवे आकाश आणि नवी पृथ्वी असे परमेश्वराचे स्वप्न प्रचलित होते. जुन्या करारातील संदेष्ट्यांनी, विशेषतः यशयासारख्या महान संदेष्ट्यांनी हे स्वप्न शब्दबद्ध केले होते. हेच स्वप्न पुढे प्रकटीकरणाच्या पुस्तकासारख्या ख्रिस्ती साहित्यामध्ये ख्रिस्ती आशेचे प्रतीक बनले. ख्रिस्ती व्यक्तीने एका नव्या पद्धतीचे जीवन जगण्याचे स्वप्न पाहावे असे आजच्या तिन्ही वाचनातून आपल्याला सांगण्यात आलेले आहे. त्यासाठी माणसाने आपल्या जीवनातील चार प्रवृत्तीमध्ये मूलभूत बदल करून आणायला हवा.
पहिली गोष्ट, मानवी दुर्बलतेमुळे कुरकुर व तक्रार करण्यापेक्षा देवाच्या दानशूरतेवर माणसाने भरोसा ठेवायला हवा. आजच्या पहिल्या वाचनात इस्रायली लोक केवळ त्यांच्या श्रद्धेच्या अभावी देवाविरुद्ध कुरकुर करतात. संत कधीही कुरकुर करीत नाहीत असे संत जॉन मारी वियानी यांनी शिकवलेले आहे. दुसरी गोष्ट, नवीन जीवनशैली अंगीकारण्यासाठी जुनी जीवनशैली टाकून द्यावी लागते. संत पौल इफिसाच्या लोकांना जुना मनुष्य काढून टाकून नवा मनुष्य धारण करण्यास बोलावित आहे. तिसरी गोष्ट, माणसाने शारीरिक गोष्टीपेक्षा आपल्या आध्यात्मिक गोष्टींना अधिक महत्त्व दिला पाहिजे. येशूने 5 भाकरी आणि 2 मासे यांनी 5000 लोकांची भूक भागविल्यानंतर ते लोक येशूचा शोध घेत होते. तेव्हा येशू त्यांना नाशवंत भाकरीसाठी नव्हे तर अविनाशी भाकरीसाठी झटण्यास बोलावतो. शेवटी प्रभू येशू हे नवे आकाश आणि नवी पृथ्वी यांची मूर्तिमंत चिन्ह आहे. स्वर्गातून उतरलेली ही जिवंत भाकर माणसाला नवे अध्यात्म आणि या जगातील जीवन जगण्याची नवीन पद्धती अंगीकारण्यास समर्थ आहे. नवे आकाश आणि नवी पृथ्वी याविषयी माझे स्वप्न कोणते आहे? ते प्रत्यक्षात कृतीत उतरविण्यासाठी मी काय करीत आहे?